ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांच्यासह त्यांच्या पत्नी स्नेहा वैभव नाईक यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे चौकशीसाठी उपस्थित राहण्याचे आदेश देण्यात आले. वीस वर्षापासून नाईक स्टोन इंडस्ट्रीचे उत्पन्न व खर्च तसेच मालमत्ताबाबत परिपूर्ण माहिती देण्याचे आदेश देण्यात आले. यापूर्वी आपण सगळं सहकार्य केलं, यापुढे देखील करू. दबाव टाकला तरी दबणार नाही. पक्षात येण्यासाठी कोणाकडून ऑफर नाही, मात्र जरी आल्या तरी स्वीकारणार नाही. मी निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि निष्ठावंत म्हणून राहीन. माजी आमदार वैभव नाईक यांनी दिली प्रतिक्रिया.
खरं तर गेल्या दोन तीन वर्षापासून लाचलुचपत विभागाची चौकशी माझी सुरू होती. त्यांना लागलेली माहिती मी वेळोवेळी देत आहे, परंतु आता पुन्हा एकदा त्यांनी मला कालच मला त्या पोस्टाने रजिस्टरद्वारे त्या नोटिसा मिळालेल्या आहेत माझ्या मला आणि माझ्या पत्नीला. आम्ही जो हिशोब दिला होता किंवा आम्ही जे विवरण दिलं होतं ते खरं तर गेल्या वीस वर्षात जे जे आमच्याकडे होतं ते दिलेलं आहे, परंतु पुन्हा त्यांना वीस वर्षापूर्वी जे काही कागदपत्र पाहिजे असं त्यांनी त्या पत्राद्वारे मागणी केलेली आहे. खरं तर आम्ही जी आमची प्रॉपर्टी होती, जे आमचं इन्कम होतं ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न जे होतं ते खरोखरच शंभर टक्के आम्ही पूर्णपणे दाखवलेलं आहे. निवडणुकीच्या ह्याच्यासुद्धा दाखवलेलं आहे प्रतिज्ञापत्रामध्ये. त्याचबरोबर इतर इन्कम टॅक्सच्या, सेल टॅक्सच्या सगळ्या आम्ही त्यांना कागदपत्र दाखवले आहेत. परंतु आता पुन्हा एकदा त्यांनी हे पाठवले आहेत. आमच्याकडनं जे जे शक्य असेल, जी जी माहिती शक्य असेल ती ती देऊ, परंतु वीस वर्षामध्ये आज कुठला खरं तर वीस वर्षांपासूनचे कागद किती जणांकडे उपलब्ध असतील ही पण माहिती या ठिकाणी खरोखर घेणं गरजेचं आहे. परंतु असून दे, जे काय कागद असतील ते आम्ही त्यांना पूर्णपणे देऊ.
सर, वीस वर्षापूर्वी जी माहिती मागितलेली असं म्हणतायत, कुठेतरी याच्यात राजकीय दबाव असू शकतो असं वाटतं का?
नाही, खरं तर आता निवडणुका झाल्या आहेत तरी पण त्यांना आता राजकीय दबाव आणायचा असेल तर ते आणू शकतात. आम्ही लोकांच्या दरबारात सुद्धा गेलो होतो, तिथे पण ह्या भूमिका आम्ही सांगितलेल्या आहेत लोकांकडे आणि पुन्हा एकदा आम्ही त्यांना योग्य पाहिजे असेल ती माहिती त्यांना देऊ. परंतु दबाव किती आला तरी चुकीच्या पद्धतीने आम्ही दबणार नाही एवढं मात्र निश्चित आहे.
अ, तुमच्यावर दबाव आणून त्यांना पक्षात येण्यासाठी काही त्यांच्याकडून काही सा- सांगणं होत आहे का किंवा पक्ष अ, असं काय ऑफर आल्या आहेत काय?
नाही, असं काय ऑफर किंवा आलेल्या नाहीत आणि अशा ऑफर आम्ही काही स्वीकारणार नाहीत. आम्ही निष्ठेने या ठिकाणी काम करतो आणि निष्ठेने यापुढच्या काळामध्ये सुद्धा काम करणार आहोत.
अ, साहेब, अ, याच्या आधी देखील बऱ्याच नेत्यांना अशा ईडीच्या किंवा अ, अशा लाचलुचपत नोटीस आल्या, त्यांनी नंतर अ, भाजपमध्ये प्रवेश केला, त्यानंतर त्यांचे ह्या नोटिसा आल्या नाही आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही हे आपणच बोलतोय म्हणून ठीक आहे की ज्यांनी सत्ताधारी पक्षामध्ये प्रवेश केला की त्यांना नोटिसा थांबतात, परंतु आम्ही ज्या पद्धतीने ह्या दबाव किंवा नोटीस येऊन आम्ही काय कुठे जाणार नाही. आम्ही निष्ठेने आहे त्या ठिकाणी राहू. तो.